नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजनेची मोठी घोषणा. तर शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेतील रखडलेले दावे अखेर मंजूर झाले असून आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. आज तुमच्या खात्यात जवळपास पन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बारा कोटी रुपये पण प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन पॉईंट चौदा जिल्ह्यातील आजपासून पीक विमा वाटप आज आहे. थोड्याच वेळात चौदा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा पंधरा हजार रुपये जमा होण्याची मोठी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये दोन हजार बावीसपासून दोन हजार पंचवीसच्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विमा पीक विमा हा जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार बावीसपासून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल किंवा कमी मिळालेला असेल त्यांना आता पस्तीस हजार रुपयांपर्यंत पीक विमा मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, तर त्यांचे कारण सरकारने सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचे कारण सरकारने सांगितले आहे ते म्हणजे दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार चोवीस यामधील तीन चार वर्षाचा पीक विमा केंद्र सरकारने शेतकऱ्यांना दिला नव्हता. त्यामुळे शेतकरी वर्ग सरकारवर नाराज होता. आता सरकार सर्व शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी पीक विमा वाटत वाटप करत आहे. आजपासून पीक विमा वाटपायला सुरुवात होणार असल्याची माहिती समोर आली आहे. तुम्ही यातच व्हिडिओच्या आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा सोडल्याचे सांगितलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा आता सरकारने मंजूर केला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झाले आहे त्यांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. थोड्याच वेळात तुमच्या बँक खात्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचा पीक विमा जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप झाले आहे आणि आज या चौदा जिल्ह्यांमध्ये नंबर आहे. त्यामुळे चौदा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आज पीक विमा वाटप करण्याचे आदेश मुख्यमंत्री साहेब कृषी विभागाला दिले आहे. आता बघा, चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही वेळेतच पीक विमा मंजूर होईल. कृषी विभागाने सांगितले आहे की आज काही शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपयांचा पीक विमा येणार आहे. जर तुमचा दोन हजार बावीसपासून पीक विमा थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला तीस हजार रुपयापर्यंत देखील पीक विमा मिळू शकतो. दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस ज्या मेपर्यंत राहिलेल्या सर्व पैसे तुम्हाला तीस हजार रुपयापर्यंत मिळतील. काही शेतकऱ्यांना काल बँक खात्यामध्ये बावन्न हजार रुपये किंवा पन्नास हजार रुपयापर्यंत पीक विमा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता फक्त या चौदा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा सोडण्यात येणार असल्याचे सरकारने जाहीर केले आहे. आपल्या राज्यात एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि आणि काल जवळपास सहा ते सात जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप झाले आहे. शेतकऱ्यांना वाटत होते की पीक विमा दहा हजार किंवा पंधरा हजार रुपये येईल, परंतु आता केंद्र सरकारकडून दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसचा राहिलेला पीक विमा सर्व मिळून एकदम खात्यामध्ये पन्नास हजार रुपये किंवा चाळीस हजार रुपयापर्यंत येणार आहे. तुमच्या शेती पिकाचे दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसमध्ये बाजरी पिकाचे नुकसान झाले असेल तर त्याचा पीक विमा मंजूर झाला आहे. त्यानंतर ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबे, मूग, मटकी, शेंगा अशा सर्व पिकांसाठी सरकारने यादी जाहीर केलेली आहे. जवळपास पस्तीस पिकांचे नोंद या पीक विमा योजनेमध्ये आढळलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो आता पुढे नेमकं काय आहे ते बघूया. तर शेतकरी मित्रांनो, या पस्तीस पिकांमध्ये कांदा, सोयाबीन, बाजरी, तूर, मटकी आणि कापूस या पिकांना सर्व सर्वाधिक पीक विमा मंजूर केला असल्याचे सांगितले जात आहे. कृषी मंत्री शिवाजीराव चव्हाण यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा, किती पैसे येणार आहेत, तुम्ही पात्र आहात की नाही आणि कोणता कोणत्या चौदा जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा जमा होतोय हे समजेल. तर शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री शिवाजीराव चव्हाण यांनी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा सोडल्या असे आदेश दिले आहेत. जवळपास बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा थोड्याच वेळात सोडण्यात येणार आहे. काल सहा जिल्ह्यांमध्ये वाटप झाल्यानंतर आता आज या चौदा जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप करणार आहे असे कृषी विभागाकडून आदेश आलेले आहेत.